बाबासाहेब पाटील दानवे साहेब, तुम्ही अनेक आमच्यापेक्षा राजकारणामध्ये मोठे आहात, उच्च पदावर पोहोचलेले आहात. जनतेला जर विचारलं आणि संबंधित अधिकाऱ्याचे कान जर उघडले तर हा धंदा ताबडतोब बंद होईल. अरे इथं जर दूधचं दूध आणि पाणीचं पाणी केलं तर सामान्यातला सामान्य माणूस आणि शेवटचा माझा माता भगिनी आज जे त्रस्त झालेली आहे या दारूमुळं आणि या क्लबमुळं आणि या महागाईच्या भ्रष्टाचारामुळं हे सगळेजण सुखी समाधानी राहील. पण हे यांना करायचं नाहीये. यांना कुठून तरी चांगला माल महिन्याच्या एक तारखेला जातो आणि हे मजेत राहतात आणि खालचे कर्मचारी अधिकाऱ्याला मोकळा म्हणजे त्याला काय म्हणतात की मोकळा नाद हा त्यांनी सोडून केलेला आहे. आपल्याला हे बंद करायचंय. ते बंद करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेली आहे. त्या घटनेच्या माध्यमातून जे ईडी आणि सीबीआय आणि इतर केसेस करण्याचं हे सरकार आहे, हे सरकार पाडायचे आणि हे पाडण्याच्या दृष्टीमध्ये तुम्हाला सांगतो की देशाचं वातावरण बदललेलं आहे, राज्याचं वातावरण बदललेलं आहे. हे बदलण्यासाठी तुम्हाला आम्हाला जागृत राहावं लागेल. आपल्याला जेव्हा जेव्हा बोलवलं तेव्हा तेव्हा येणाऱ्या काळात एक मोठा मोर्चा काढू, तेव्हा त्याचाही निवेदन करू. त्या पंचायत समितीला लोक तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ लोक राहतील, हे सुद्धा करण्याची धमक इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने हातात घेणार आहे. आणि येणाऱ्या काळात एकच मागणं, हातात रुमणं, या पद्धतीनं तुम्हाला जॉब विचारू आणि नाहीच केलं तर रुमणं खालचं तासलेलं राहतं, ते बुडामध्ये ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. हा नारा त्या निमित्ताने मी आपल्याला देतो. मित्रांनो.